जळगाव जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेमध्ये साधनाई महिला दूध उत्पादक सहकारी सोसायटी लिमिटेड Bhadgaonला जिल्ह्यातून जास्तीत जास्त म्हैस दूध उत्पादक म्हणून जळगाव जिल्हा दूध उत्पादक म्हणून सन्मानित करण्यात आले. जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघाच्या संचालिका तथा किसान प्रशिक्षण संस्थेच्या उपाध्यक्षा डॉक्टर पूनमताई प्रशांत पाटील यांना सदर सभेत प्रथम पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. सदर पारितोषिक महाराष्ट्राचे मदत व पुनर्वसन मंत्री गिरीश भाऊ महाजन, वस्त्रोद्योग मंत्री संजयजी सावकारे, आमदार मंगेश चव्हाण, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, दूध संघाचे चेअरमन व इतर संचालक मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. यामुळे साधनाई महिला दूध उत्पादक सहकारी सोसायटीचे सर्व संचालकांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आपल्या साधनाई संघाला जिल्ह्यातून प्रथम पुरस्कार मिळाला. आपला त्यावेळेस जिल्हा सत्कारही करण्यात आला. काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः आपला जिल्हा हा दूध उत्पादकात अग्रेसर जिल्हा आहे आणि आपल्याला माहितीच आहे, जळगाव जिल्हा दूध उत्पादक सहकारी संस्था ही जिल्ह्यातील जे.टी. महाजन साहेबांनी उभारलेली एक मोठी संस्था आहे आणि ही संस्था नावारूपाला आणण्यासाठी सर्वांचेच मोठे श्रेय आहे. जे.टी. महाजन साहेबांनी ही त्या काळामध्ये सहकारी संस्था म्हणून स्थापन केलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक जे शेतकरी आहे आणि त्यांना शेतीसोबतच एक पुरवठा म्हणून दुधाचं उत्पादन त्यांनी चालू करतात. तसेच आपल्या आमर्दे येथे आपली साधनाई दूध डेअरी ही संस्था आहे, त्याचे चेअरमन म्हणून मी काम पाहते आहे आणि आपल्या दूध डेअरीच्या मार्फत आपल्या विकास येथे म्हणजे जिल्हा दूध संघाला जवळजवळ 75,000 लिटर हे वार्षिक दूध उत्पन्न दिले आहे. याच्यामध्ये आपल्याला म्हशीच्या दुधांमध्ये म्हणजेच म्हशीच्या उत्पादकांमध्ये 1 नंबरचा पुरस्कार मिळालेला आहे. कालच जिल्हा दूध संघाची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. माननीय गिरीश भाऊ, संजय भाऊ सावकारे तसेच आपले सर्वांचे लाडके गुलाब भाऊ उपस्थित नव्हते काही कारणास्तव, पण बाकी सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीमध्ये मला काल तिथे पुरस्कार प्रदान करण्यात आला. ही जळगाव जिल्ह्यामधला प्रथम म्हैस उत्पादकाचा पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.